महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सोळावा वर्धापन दिन प्रथमच मुंबई बाहेर होणार असून त्याचे आयोजन करण्याची संधी पुण्यातील मनसे कार्यकर्त्यांना मिळणार आहे. गणेश कलाक्रीडा मंच येथे होणाऱ्या मेळाव्यात राज्यातील मनसेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार असून नाशिक जिल्ह्यातूनही असंख्य कार्यकर्ते पुण्याकडे रवाना झाले. या कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे भव्य दिव्य स्वागत सिन्नर बायपासजवळ तालुका मनसेच्या वतीने करण्यात येऊन सर्वांना अल्प उपहार देण्यात आला. नऊ मार्च रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन दरवर्षी मुंबईत साजरा होतो. यासाठी राज्यभरातील मनसैनिक दरवर्षी मुंबईत दाखल होतात. मात्र यंदाच्या वर्षी प्रथमच मनसेचा सोळावा वर्धापन दिन साजरा करण्याची जबाबदारी पुणे जिल्हा मनसैनिकांनी घेतली आहे. त्या दृष्टीने पुणे येथील गणेश कला क्रीडा मंच येथे जोरदार तयारी देखील झाली असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे काय रणशिंग फुंकतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. म्हणूनच राज्यभरातील मनसैनिक बुधवार दिनांक नऊ मार्च रोजी पुण्यात दाखल होणार आहे. नाशिक जिल्ह्यातून देखील शेकडो मनसैनिक पदाधिकारी हे पुण्याकडे रवाना झाले आहे. त्यांचे सिन्नर तालुका मनसेच्या वतीने सिन्नर पुणे बायपासजवळ भव्य दिव्य स्वागत करण्यात येऊन सर्व मनसैनिकांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. यावेळी सिन्नर तालुक्यातील मनसैनिकही पुण्याकडे या सोहळ्यासाठी रवाना झाले. यावेळी जिल्ह्यातील मनसैनिकांचे स्वागत तालुका अध्यक्ष विलास सांगळे, महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, शैलेश यलमामे, तुषार कपोते, अमोल जाधव, गणेश मुत्रक, सचिन ओझा, अंकुश पवार, दिलीप दातीर, दिलीप केदार आदींच्या वतीने करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा सोळा वर्धापन दिन. पक्ष स्थापनेपासून तर आज तो आजपर्यंत पक्षातील ज्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी काम केलं त्यांचा राजकीय प्रवासाचा आजचा वाढदिवस. अनेक संघर्ष, आंदोलनं याच्यातून उभा राहिलेला पक्ष, सन्मान्य राज साहेबांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र सैनिक आणि त्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आज सोळावा जो वर्धापन दिन आहे तो <clears throat> तो पुणे येथे होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यातील अनेक महाराष्ट्र सैनिक, पदाधिकारी, अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी हे पुण्याच्या दिशेने जात आहेत सन्मान्य राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी. आणि रस्त्यामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांची नाश्त्याची एक व्यवस्था सिन्नरच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं केली गेली. खूप सुंदर असा नाश्ता त्यांनी पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना दिला. त्याबद्दल मी सिन्नरच्या सर्व सर्व महाराष्ट्रातील सन्मान्य राजसाहेबांच्या सैनिकांचे मी हार्दिक आभार मानतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे हृदय सम्राट, ज्यांना आपण राजसाहेब म्हणतो, आणि राजसाहेब हे मराठी माणसाच्या मनावर राज्य करणारे ते एक नेते आहे आणि त्यांच्या त्या झंझावाताचा आज हा सोळाव्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोळावं अधिवेशन स्वारगेट पुणा येथे होत आहे आणि त्याच्या निमित्ताने महाराष्ट्रामधून संपूर्ण जिल्ह्यांमधून, संपूर्ण तालुक्यामधून, प्रत्येक ग्रामीण खेड्यामधून त्या अधिवेशनाला लोक निघालेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही इथे सिन्नर तालुक्याच्या वतीने येणाऱ्या सगळ्या नाशिक जिल्ह्यातील पाहुण्यांचे, आमच्या मनसैनिकांचे, आमच्या पदाधिकाऱ्यांचे इथे स्वागत केलेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आणि आम्हाला तो उत्कृष्ट प प्रतिसाद मिळालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे सोळावं अधिवेशन पुण्या इथे का घेतलेलं आहे, कारण पुणा हे ज्ञाननगरी आहे, विद्येचं माहेरघर आहे आणि अशा ठिकाणी हे अधिवेशन घेतले जात आहे की जिथे मराठी माणसाचा दबदबा जास्त आहे. पुण्यामध्ये आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिलेदार तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे आणि त्यांच्या त्या कामामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा म्हणून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता यावा म्हणून हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोळावं अधिवेशन पुन्हा इथे भरवण्यात येत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व जात आहे. सांगायचा विषय आहे की गेले अडीच वर्ष झाले महाराष्ट्रामध्ये सरकार आहे किंवा नाही आज फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आमदार निवडून आलेले आहे, परंतु त्या आमदारांचं आज काम शून्य आहे. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे जे प्रमुख आहे राजसाहेब, त्यांच्या भाषणाकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि ते त्या भाषणामध्ये महाराष्ट्राच्या लोकांविषयी, महाराष्ट्राच्या सरकारविषयी आणि महाराष्ट्राच्या जनतेला काय हवं आहे आणि या सरकारने काय द्यायला पाहिजे आहे. परंतु हे सरकार सपोल फेल ठरलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कामगारांचे असो, महिलांचे असो, सुरक्षेचा प्रश्न असो, हा कुठलाही प्रश्न या सरकारकडनं सोडवलेला गेलेला नाही आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करण्यासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टीचे मुद्दे मांडण्यासाठी आज सोळावं अधिवेशन पुन्हा येथे घेण्यात आहे आणि ह्या सरकारच्या नंतर जे सरकार येणार आहे ते फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे आणि त्याच्यासाठी ह्या सगळा महावे अधिवेशनाचा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा तिकडं जाण्याचा प्रवास आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिवाय महाराष्ट्रामध्ये कोणीच या महाराष्ट्राच्या जनतेला स्थैर्य आणि सुरक्षा देऊ शकत नाही, असं बोलून मी माझं भाषण संपवतो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातील महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने पुणे येथे या ठिकाणी सोळाव्या वर्धापना दिनानिमित्त मोठ्या आनंदात आणि उत्साहात नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवर पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक हे सिन्नर मार्गे जात अस जा, जात असताना या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्व मनसैनिकांची महाराष्ट्र सैनिकांची या ठिकाणी नाश्त्याची सोय केली. आणि खरोखरच आता आम्हाला असं जाणवलं आहे की महाराष्ट्रामध्ये ह्या तिन्ही पक्षांचं जे सरकार आहे या सरकार सरकारला सर्व शेतकरी असेल, कामगार असेल, सर्वच नोकरदार, महिला हे सर्वच या सरकारला कंट कंटाळलेलं असून येणाऱ्या निवडणुकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा उभारी घेणार असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. आणि सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचे विचार आज या ठिकाणी पुणे येथे ऐकण्यासाठी नाशिक जिल्ह्यातून अनेक महाराष्ट्र सैनिक म्हणजे जवळ हजारोच्या संख्येनं या ठिकाणी पुणे एक पुणे येथे रवाना होणार असल्याने या ठिकाणी आम्ही त्यांना सिन्नरमध्ये नाश्त्याची सोय आणि चहापाणी सोय या ठिकाणी आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे सिन्नर तालुक्याचे सर्व पदाधिकारी या आणि यांच्यातर्फे आलेल्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांचे मी आभार मानतो आणि पुढील भावी वाटचालीस सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि वर्धापन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अ, माननीय राज साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली आज अ, सर्वप्रथम अ, म- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सोळावा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देते. आज सिन्नर तालुक्यामध्ये अ, आपल्या सिन्नर नगरीमध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्वच मनसैनिक पदाधिकारी यांचं आम्ही अ, सर्वप्रथम स्वागत करतो आणि अ, सर्वांना एक सांगू इच्छिते की आज वर्धापन दिन आहे. त्यावेळेस अ, जी हजारोंच्या संख्येने पुण्याला जाण्यासाठी जे लोक उत्साही आहेत, म- मनसैनिक उत्साही आहेत, त्याच्यात एकदम अ, सर्व अ, एक अंदाज येऊन जातोय की अ, राजसाहेबांसोबत आज लाखोच्या अ, संख्येने अ, सर्व जनतेचा अ, पाठिंबा असणार आहे आणि पुढे आग आ- येणाऱ्या ज्या आगामी येणाऱ्या इलेक्शनसाठीही आम्ही सर्व मनसैनिक तयार आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवराय, सन्माननीय मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सोळावा वर्धापन दिन. आज खऱ्या अर्थाने ज्या महाराष्ट्र सैनिकांनी आज सोळा वर्षापासून जे पक्षात अविरत काम केलं त्यांचे मी सर्वांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो. आज पुणे येथे पहिलाच महारा मुंबईच्या बाहेर पहिलाच वर्धापन दिन हा पुणे येथे साजरा होतोय. तरी सर्व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने तिथं जमलेले आहे. आणि आता आमच्या सिन्नर तालुका आणि जनहित कक्षाच्या वतीने आम्ही इथं नाश्त्याची व्यवस्था केली नाशिक जिल्ह्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची. तर ते सर्व आता पुण्याच्या दिशेने रवाना झालेले आहे आणि आता आम्ही पण सर्व पुण्याच्या दिशेने रवाना होत आहे. सर्वांना माझी विनंती आहे का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने पुणे येथे उपस्थित राहावे.
आणि मी सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो वर्धापन दिनाच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सोळावा वर्धापन दिन. आपल्या सिन्नरच्या एस सी न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पक्षाची स्थापना होऊन आज सोळा वर्ष झाली आहे. सोळा वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी जर कुणी झटलं असेल तर ते फक्त मान्य श्री राजसाहेब ठाकरे हेच झटलेले आहे. बऱ्याचदा निवडणुकीमध्ये अपयश पण येतं, परंतु त्याला न डगमगता ह्यावेळेसही सर्व निवडणुकांची जोरदार तयारी करून संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण निवडणुका लढवल्या जाणार आहेत. आज पुणे येथे सोळावा वर्धापन दिन साजरा होत आहे. आज राजसाहेब महाराष्ट्राला काय संबोधित करता याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. आज आम्ही सर्वजण पुणे येथे वर्धापन दिनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एस सी न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि एस सी न्यूजचे आभार मानतो.